नमस्कार, मी सानिका रायरीकर, एम एन न्यूज मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
आधार फौंडेशनच्या वतीने अनेक वर्ष पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांची सेवा म्हणून सन्मान करण्यात आला. यात हबप वसंत रघुनाथ भांगरे पाटील, हबप अशोक गबळू राऊत, हबप रमेश सीताराम देशमुख, हबप धोंडू चिंधू निपाणे, हबप दीपक रामभाऊ हुंडारे, हबप अनिल तुकाराम कुडले, हबप रमेश ना नामदेव ढमढेरे, हबप वसंत गणपत टेमघरे, हबप शंकर दामू मोहळ, हबप तुकाराम बाबू घोलप, हबप शिवाजी धोंडीबा गायखे आदी वारकरी माऊलींचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. महिला मंडळ हॉल लोणावळा या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त भाविकांसाठी गजर विठू नामाचा ही भजन सेवा नवमी भजनी मंडळ लोणावळा, सूर सम्राट लोणावळा, संयोजक शत्रुघ्न खंडेलवाल व श्री स्वामी समर्थ आम्ही भजन प्रेमी लोणावळा या मंडळांनी सादर केली. कार्यक्रमाची प्रस्तावना व सन्मानित होणाऱ्या वारकऱ्यांविषयी माहिती रश्मी शिरस्कर यांनी दिली. वारकऱ्यांचा सेवारूपी सन्मान चाळीस वर्ष पायी वारी केलेले ज्येष्ठ वारकरी हबप पांडुरंग मराठे काका व यांच्या व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हबप पांडुरंग मराठे, चैतन्य नागरी पतसंस्थाचे मारुतीदादा साठे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे विलास बडेकर, डॉक्टर नामदेव डफळ, माजी नगरसेवक श्री भिकूदादा लोंढे, श्री कांताराम दळवी, श्री संभाजी पडवळ, ॲडव्होकेट प्रथमेश रजपूत, श्री अरुण जोशी, श्री राम कुमठेकर, श्री सदाशिव आंबेकर, श्री संतोष खराडे, श्री कालिदास घरदाळे, श्री बबनदादा फाटक, श्री शंकर नाणेकर, श्री श्याम म्हस्कर, श्री राजेश मेहता, प्रदीप वाडेकर, सूर सम्राटचे शत्रुघ्न खंडेलवाल, विठ्ठल देशमुख, सुनील सोनवणे, बाळासाहेब ठाकर, सुरेश पिसे, श्री प्रशांत नेवे, श्री चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रकाशभाऊ फाटारे, पांडुरंग तिखे, विठ्ठल जाधव, भगवान घनवट, शशिकांतजी खंडेलवाल, गणेश जाधव, हनुमंत साबळे, मनीषा भांगरे, अब्बासभाई खान, प्रफुल्ल खंडेलवाल, राजेंद्र लाड, दत्ताभाऊ लाड, राजूभाऊ शेख, उत्तम ठाकर, गौतम रावळ, श्रीकांत शिंदे, गोरख चौधरी, सत्यनारायण अगरवाल, राजेंद्र मांढरे, पुरुषोत्तम पाटील, मिलिंद गुप्ते, प्रताप भाग्यवंत, प्रमोद बन्सल, पानगावकर, रश्मी शिरस्कर, संध्या घवले, प्रतीक्षा महाडिक, शोभा मांढरे, सुमती पिंजन, अकोलकर मावशी, विजया यादव आदी सर्व आधार फाउंडेशनचे सदस्य यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
वृंदावनी रास क्रीडा.
चला जाऊ वृंदावनी रासक्रीडा पाहू.
नंदाचा बाळ याने केला नवलाऊ, नंदाचा बाळ याने केला नवलाऊ. चला जा
वृंदावनी रासक्रीडा पाहू. चला जाऊ वृंदावनी रासक्रीडा पाहू. चला जाऊ वृंदावनी रासक्रीडा पाहू.
कल्पनेची सासू हिचा भलताच जाच, कल्पनेची सासू हिचा भलताच जाच.
कल्पनेची सासू हिचा भलताच जाच. कल्पनेची सासू हिचा भलताच जाच.
कल्पनेने सगळ्यांना फसवलंय बरं का. कल्पना ही सासू, कल्पनेची सासू हिचा भलताच जाच, देह भाव ठेवून पायी ब्रह्मपणी नाच, देह भाव ठेवून पायी ब्रह्मपणी नाच.
चला जाऊ वृंदावनी रासक्रीडा पाहू. चला जाऊ वृंदावनी रासक्रीडा पाहू.
तर सगळ्यांकडे अँड्रॉइड फोन आहेत का? वापरतात ना सगळे अँड्रॉइड फोन आहेत का? जे गेम्स खेळतात ऑनलाईन आहेत ना? तर ऑनलाईन जेव्हा गेम खेळतात तेव्हा मुलं इन्स्ट गेम इन्स्टॉल करतात प्ले स्टोअरवरनं, बरोबर? तर तेव्हा तुम्ही इन्फॉर्मेशन वाचता का की मुले कोणती गेम इन्स्टॉल करतायत किंवा त्या गेममध्ये काय आहे काय नाही आहे? कोण विचारतं का मुलांना? नाही विचारत ना जास्त करून. तर त्या त्या गेममध्ये जे व्हायरसेस तयार करतात, जे अँटीव्हायरस कंपनीमध्ये जे सर्वर जे काम करत असतात ती लोक अँटीव्हायरस. हॅकर्सचा जो मेन पॉईंट असतो, जे टार्गेट आहे ते फक्त सिनियर सिटीजन आणि स्टुडंट्स एवढंच आहे. कारण की स्टुडंट्स लक्ष देत नाही, गेम खेळतात, त्याच्यामुळे त्यांचं टार्गेट एकच करायचं असेल तर त्यांना सोपं जातं सिनियर सिटीजन्स बरोबर करायला. आणि गेम्स खेळतात मुलं तेव्हा सुद्धा मुलं काही इन्फॉर्मेशन वाचत नाही किंवा बघत नाही. सो ते अँटीव्हायरस कंपनीवाले काय करतात, मुलांना टार्गेट करतात, त्याच्यामुळे ती लोक सो व्हायरस असतो तो तुमच्या फोनमध्ये कसंही किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये कसंही मुलांच्या गेममध्ये ती लोक तो व्हायरस लपवतात इंटरनेट थ्रू. आणि मुलं जशी गेम इन्स्टॉल करतात तसं तो व्हायरस तुमच्या फोनमध्ये येतो त्याच्यानंतर तुमचा फोन हँग होतो किंवा हॅक होऊ शकतो.
करतात ना, तेव्हा त्यांनी परमिशन अलाव केलेली असती माईक आणि web camera on. Web camera म्हणजे काय असतो, जो तुमचा.
रमेश सीताराम देशमुख यांना काही एकविरा देवीच्या ट्रस्टची मीटिंग आहे अर्जंट, तर त्यांनी रिक्वेस्ट केली, तर आपण त्यांचा एक पहिला एक सत्कार करून घेऊ. तर मी श्री पांडुरंग मराठे काका ज्येष्ठ वारकरी यांना विनंती करतो आणि विलासभाऊ बडेकर आणि नारायणभाऊ पाळेकर यांना विनंती.
हो ना, ती पण राहा तिथं. या की ते. हो, मग या की.
यांचे संस्थापक.
आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. गळामाळ शोभे आत्मरूप शांती. गळामाळ शोभे आत्मरूप शांती. भक्ती भावे दोन्ही धरू टाळ हाती. भक्ती भाव दोन्ही धरू टाळ हाती.
उजेड वारा तूच मिसळ माती पाणी उजेड वारा तूच मिसळसी सर्व पसारा आभाळ मग ये आकारा तुझ्या घटांचा उतरंडीला नसे अंतना पारा.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.